वडापूर येथे चोरून विक्री करण्याच्या उद्देशाने हातभट्टी दारू जवळ बाळगलेल्या इसमावर मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल. फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल महेश कोळी यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 8 मार्च रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर गावातील मरियाई देवीच्या मंदिराच्या पाठीमागे आरोपी रमेश मुरलीधर जाधव, वयवर्ष 55, राहणार वडापूर, तालुका दक्षिण सोलापूर याने एका प्लास्टिक कॅनमध्ये 450 रुपये किमतीची सुमारे 10 लिटर हातभट्टी दारू चोरून विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगलेल्या स्थितीत मिळून आला. सदर आरोपीविरुद्ध महाराष्ट्र प्रोव्हिजन ऍक्ट कलम 65 ई प्रमाणे मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास मंद्रुप पोलीस करीत असल्याची माहिती मंद्रुप पोलिसांकडून शनिवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.